यवतमाळ जिल्हा महिला काँग्रेसच्या अध्यक्षा वंदना आवारी यांच्या नेतृत्वामध्ये यवतमाळ जिल्ह्यातून शेकडो काँग्रेस महिला भारत जोडो पदयात्रेमध्ये सहभागी झाल्या. नेर तालुक्यामधून बऱ्याच महिला भारत जोडो पदयात्रेसाठी सहभागी झालेल्या आहेत. नेर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून घोषणाबाजी करण्यात आली. जिल्हाध्यक्षा वंदना आवारी यांचा सत्कार नेर तालुकाध्यक्षा रत्ना मिसळे यांनी शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. त्यानंतर आशा देशमुख, नीलिमा काळे, शालिनी रासेकर, प्रियंका बीडकर, संध्या बोबडे, उषा दिवटे, सविता ठेपाले, प्रीती देशमुख, संजीवनी कासार यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी चंदा बोदाडे, पुष्पा भगत, धनश्री उके तसेच बऱ्याच पदाधिकारी व महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. नवनाथ दरोई, Vidarbha न्यूज, नेर.
पाच सप्टेंबरपासनं आमचे नेते खासदार माननीय राहुलजी गांधी हे भारत जोडो पदयात्रेला निघालेले आहे. ही पदयात्रा काश्मीर टू कन्याकुमारी असणार आहे आणि त्यांना जे सत्ताधारी पक्ष सा धर्म, भेद, जात यामध्ये समाजात एक फुटीचं वातावरण निर्माण करत आहे, माणसापासून माणसाला दूर करत आहे. तर आमचे नेते माननीय राहुलजी गांधी समाजात सर्व धर्म समभाव आणि एकतेचा संदेश घेऊन जनसामान्यांपर्यंत पोचत आहे. ही पदयात्रा महागाईच्या विरोधात, खाजगीकरणाच्या विरोधात आणि वाढती बेरोजगारी यांच्या विरोधात असून.